अरे आता कुठं जायचं? कशासाठी जायचं? संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. अरे आता कुठं जायचं? सर्वांनी शांत बसायचं. दादा आपल्याला संबोधन करणार आहे. तक्रार टाकायच्या नाही. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, शांत बसायचं. दादा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, शांत बसायचं.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन. तुमच्याकडे यार ते बंद कर ना, ठेव ठेव, सुरू केलं बंद करेना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही 70-80% लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का रे बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली ती काय आपल्याला जमत नाही.
या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे. सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचा कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकाने संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर 5,000ची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काय करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड देते त्याच्यावर बाकीच्या बसायचं, कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथून उठायचं आणि आमच्यापाशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठं वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, त्यांना असं आहे, हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणलं ना 5,000 आझाद मैदानाला बसा, 4,000 बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते 5,000 गेले की दुसऱ्या 5,000 यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानला जायचं, काय करतो आझाद मैदानला येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे 70 वर्षात न मिळणारं आरक्षण 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत.
तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त 5,000चा बाकीची बसा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका द्या, तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले, मग नाही ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद, आपल्याला कोणी उचकित, आपण हेत मग रायगड जाऊन यायचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले, आता काय करावं यांना? आता ती भाषा आहे खेड्यापाड्याची, तिला काय करावं? आता मी काय येशीत जन्मलो नाही, मला काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येणं चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणाऱ्या शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदा शबाज. मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुःख पोट ते म्हणजे ते मॅनेज करून व्हायना नाही पाहिजे मला पदन पैसे तो काय म्हणणं तो. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना 5,000 5,000च बसू, बाकीचे ते म्हणले की इथं बसा, तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडलाय आपलं? तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडिया समोर बोलायचा विषय नाही. 8 जवळपास 7-8 टप्पे आपण केलेले ते आंदोलनाच्या ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईचं आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, धोपटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देतात नाही मावल्या, करोडो मराठी रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आतून वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वरचं डवचित आहे, लावली उठून लावली उठून. आता त्यांनाही गोड लागत असेल मनातली मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागत शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, पण त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्याला बी मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, हे बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरिबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतात तो मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिले तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणायचं हा गेले आम्ही आहे तिथं, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायच्या. पोट दुखा लागलं की एक गोळी द्यायची खाय, ते माझ्या संग डोकं लावते. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तर सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बसलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बस इथं, आम्ही बसायलो, तो काय एकट्याला शहाणा नाही. काही आपले भाव तिथे लढतेत, काही भाव इथे लढतेत आणि काही भाव गावाकडे आहेत. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे ऐ ते लांब जाईल तर टकोरावर टाकशील नाही. मला वाटलं येवला येवला चालत का काय, ते सध्या लांबच हिंडत आहे, लांब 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 पळत आहे सध्या, लांब हिंडत आहे. बेट्या माझ्या नादी लागल्यावर तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे वेळे समजित येत, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणतात की येडा आहे, फक्त देवेंद्र फडणवीसलाच माहिती आपण काय रसायन ती. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. 5,000 तर 5,000, 2,000 तर 2,000 बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊस तरच देवाची पूजा करतात. आपण 3-4 टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला हिंदू शिकित म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकित देव, आणि त्यांचा 1.5 दिवसाचा आहे, आपला 11 दिवसाचा आहे. परातीत घेते निघालाच गिरगाव चौपाटीवर. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा 1.5 दिवसाचा आणि आमचा 11 दिवसाचा. अरे आम्ही 3 महिन्याचा करू खानदानी दम आहे आमच्यात. पण लेकरं बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालात आणि ते जर म्हणले 5,000 बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धडाधड गाड्या लावा आणि गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलोट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशाने बघतो हे पोरं आरक्षणाच आणणार आहेत, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमचं कोण वाकडा करताय ना ते मी बघतोय, मग तुम्ही फक्त शांत राहा.
चला, धन्यवाद. सगळेजण मुंबईला या, एकाने गैरहजर राहायचं नाही. चलो मुंबई, जय शिवराय.
सकल मराठा समाज शिवजन्मतर्फे मनोजदादा जरांगे पाटलांचा सत्कार करत आहे संभादादा बारवे.
ए थांबा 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 थांबा, जागा बरं ऐका. आपला एक बांधव सकाळी, पण खरं आहे कधी?
खरं दादा, खरं बातमी बातमी.
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली.
आपल्या भावाला आपल्यातून ते आता शब्द फुटत नाहीत माझे. आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललं होतं. तर
सतीश ज्ञानोबा देशमुख.
सतीश भैयाला त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला, ते मुंबईकडे चालले होते. आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही. म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी, ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही. त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं, कारण घरता करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडून द्यायचे नाही आपण. म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही श्रद्धांजली.